नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना जेवण झालं की पोट जड होणं, घशाशी आंबट पाणी येणं, आंबट गुळण्या येणं किंवा आंबट करपट ढेकरा येणं, त्यालाच आपण ॲसिडिटी, ॲसिड रिफ्लक्स म्हणतो किंवा bloating म्हणजे पोटामध्ये गॅसेस होतात, ते बाहेर पडत नाहीत, पोट साफ होत नाही, त्यामुळे पोट कायम फुगलेलं असं राहतं. आणि अशा काहीही तक्रारी झाल्या की लगेचच बऱ्याचदा डायजीन, इनो किंवा काही गोळ्या घेतल्या जातात. तात्पुरत्या स्वरूपामध्ये आराम मिळतो, परंतु त्रास हा मुळापासून बरा न होता तसाच तो आपल्या शरीरामध्ये दबत जातो आणि पुढे जाऊन त्याचे काही गंभीर दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. तसंच हे जे पदार्थ आहेत इनोसारखे, हे नैसर्गिक नाहीत, त्यामुळे त्याचे सुद्धा शरीरावर काही साईड इफेक्ट दिसून येतात. म्हणूनच हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी आपल्या किचनमध्ये सहज स्वस्त उपलब्ध असणाऱ्या शक्तिशाली बिया, ज्या की अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्ती आपण सर्वच जण घेऊ शकतो, ज्यामध्ये पचनाच्या, कफाच्या, सांधेदुखीच्या सर्व तक्रारी मुळापासून बरा करण्याची ताकद आहे. तर त्याच बिया कोणत्या, आरोग्याच्या कोणत्या तक्रारीसाठी त्या नेमक्या कशा घ्याव्यात, हीच माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहूयात. पण त्याआधी छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. औषध म्हणजेच आपल्या सर्वांच्याच परिचयाचं, आजीबाईच्या बटव्यातील तसंच आयुर्वेद शास्त्रातील सुद्धा एक पॉवरफुल औषध म्हणून सांगितलेलं आहे, ते म्हणजेच ओवा, अजवाईन असं ज्याला म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये तो वात आणि कफदोष कमी करणारा, तसंच दीपन, रोचन म्हणजेच पचनाच्या तक्रारी दूर करून भूक वाढवणारा, वातानुलोमन म्हणजेच कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त गॅस पोटातून बाहेर काढणारा, शूल प्रशमन म्हणजेच कुठल्याही प्रकारची शरीरामध्ये वेदना असेल तर ती कमी करणारा, कृमिघ्न म्हणजेच जंतनाशक सांगितलेला आहे. आपण जर का याचं नियमितपणे सेवन केलं तर रक्तशुद्धी होऊन प्लीहा विकार म्हणजे लिव्हर संबंधित काही तक्रारी असतील त्या दूर होतात. तसंच त्वचा विकार सुद्धा कमी करण्यासाठी हा उपयुक्त आहे. वापरायचा कसा, पचनाच्या कुठल्याही तक्रारी असतील तर त्यासाठी ओवा जो आहे तो थोडासा मंद आचेवर भाजून खरपूस करून, फार जास्त भाजू नका, थोडासाच भाजायचा आहे जेणेकरून त्यातला जो तिखटपणा आहे तो कमी होईल. थोडासा भाजून त्याची पूड करून एका हवाबंद डब्यामध्ये ठेवा, महिनाभर तुम्ही ती वापरू शकता. ही जी पूड आहे ही जेवण झाल्यानंतर दोन्ही वेळच्या जेवणानंतर एक कपभर गरम पाणी आणि त्यामध्ये साधारण पाव ते अर्धा चमचा ही पूड अशी टाकून आपल्याला घोटघोट त्याचं सेवन करायचं आहे.
कायमस्वरूपी सुद्धा घेऊ शकता, कारण कुठलंही औषध नाहीये की ज्याची सवय लागेल किंवा काही त्याचे दुष्परिणाम होतील. अशा पद्धतीने ओव्याचं सेवन केलं तर त्यामुळे वजन कमी होतं, पोट देखील व्यवस्थितपणे साफ होतं. ओव्याचा काढा करणं थोडंसं टाळावं, कारण यामध्ये इसेन्शियल ऑइल असतं, त्याचा काढा बनवला तर ते उडून जातं आणि तेवढंसं परिणामकारक ठरत नाही. पुढचा फायदा हा सांधेदुखीसाठी वापरायचा कसा, तर आपला ओवा, तीळ आणि बडीशेप समप्रमाणामध्ये थोडंसं मगाशी सांगितल्याप्रमाणेच भाजून घ्या आणि ते एका डब्बीमध्ये भरून ठेवून मुखवास म्हणून जेवणानंतर दोन्ही वेळच्या एक एक चमचा खायचा आहे. तीळ जे आहेत त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, बडीशेप जी आहे ती ओव्याचा तिखटपणा कमी करते. तर या उपायामुळे सुद्धा अनेकांना फायदा झालेला आहे. तसंच पोटामध्ये जर का वारंवार जंत होत असतील, त्यामुळे पोटदुखी होते, वजन वाढत नाहीये, तर अशा वेळेला सलग 21 दिवस सकाळी उपाशी पोटी ओवा कच्चा घेतला तर उत्तम, किंवा थोडासा भाजून घेऊ शकता. तेवढाच गूळ म्हणजे साधारण अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा गूळ असं जर का घेतलं, गूळ का वापरायचा तर त्यामुळे जे जंत आहेत ते अट्रॅक्ट होतात गोड पदार्थांकडे, तर चिकटून बसतात आणि मग ते बाहेर काढणं सोपं जातं. लहान मुलांना सुद्धा जर का थोड्या प्रमाणामध्ये ओवा म्हणजे अगदी पाव चमचा आणि तेवढाच गूळ किंवा थोडासा जास्त जरी दिला तरी देखील चालेल, खूप छान रिझल्ट्स मिळतात. त्यासोबतच कधीही तुम्हाला अचानक कुठल्याही काहीतरी खाण्यामध्ये वेगळं आलेलं आहे, गॅस अडकलेला आहे किंवा मासिक पाळीमध्ये सुद्धा स्त्रियांना जर का पोटदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळेला सुद्धा पाव चमचा ओवा जो आहे तो चावून खा, कच्चा किंवा थोडासा भाजून ठेवला चालेल आणि वरून अर्धा ग्लास गरम पाणी घोट घोट बसून व्यवस्थितपणे प्यायचं आहे. त्यानंतर डाव्या कुशीवर 10 मिनिटांसाठी पाय जे आहेत ते थोडेसे पोटाजवळ घ्या आणि झोपलं तर जो म्हणजे जी वेदना आहे, पोटदुखीची तक्रार आहे ती त्वरित कमी येते. यामुळे कफाचे विकार नाहीसे होतात. म्हणून लहान मुलांमध्ये सतत कफ वगैरे होत असेल, त्यामुळे झोप शांत लागत नाही, तर अशा वेळेला ओवा आणि लसूण 1-2 कुड्या त्याच्या असं तव्यावर भाजून ते गरम गरमच एका पुरचुंडीमध्ये भाजून त्याचा शेक तुम्ही छातीला देऊ शकता. पोटामध्ये खूप दुखत असेल, गॅसेस, पोटफुगी झालेली असेल तर पोटाला सुद्धा शेक देऊ शकता किंवा तोंडावाटे ओव्याचं जे गरम पाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे चूर्ण जे आहे ओव्याचं आणि थोडंसं गरम पाणी असं प्यायला दिलं तरी सुद्धा कफ हा पातळ होऊन त्यांच्या शीवाटे बाहेर पडतो. डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा ब्लिडिंग होत असतं किंवा पोटदुखीची तक्रार किंवा शीतपूर्वक ज्वर म्हणजे थंडी वाजून ताप येत असेल तर अशा वेळेला सुद्धा ओवा आणि तीळ हे भाजून ठेवा आणि दर 3-3 तासांनी त्याचं पाव पाव चमचा जर का सेवन केलं तर खूप चांगला फायदा होतो. तर नक्कीच अशा पद्धतीने ओव्याचा जो उपयोग आहे तो आपल्या सर्व आरोग्यविषयक तक्रारींसाठी करा, नक्कीच फायदा होईल.
आरोग्यविषयक तक्रारींसाठी नेहमी अशा सुरुवातीला घरगुती उपायांचाच अवलंब करावा, जेणेकरून आपली इम्युनिटी कमी होणार नाही आणि केमिकलचे साईड इफेक्ट सुद्धा कमी होतील. तर नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य सर्वांना जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा, काही प्रतिक्रिया शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.